ताई, काय सांगाल, आमदारांनी आरोप केलेले आहेत की अ, जो तुम्ही म्हटलेलं की बोलेल नाराजी, तर तो शिवसेनेचा कार्यक्रम होता मुक्ताईनगरचा, म्हणून आपल्याला निमंत्रण देण्यात आलेलं आहे.
बघा, मला असं वाटतं आता ह्या विषयांवर मी काय बोलेल ते काय बोलतील, विषय वाढत जातील. त्यांच्याकडे जसे माझ्याबद्दल दोन गोष्टी चार गोष्टी ज्या काही असतील तर माझ्याकडे पण त्यांच्या संदर्भातल्या तशाच गोष्टी आहेत. मी हेच आत्तापर्यंत सांगत आलेली आहे की ह्या निवडणुकीमध्ये त्यांचे विषय काय आणि माझे विषय काय हे न पुढे आणता जे आपलं मिशन आहे, जे आपल्या नेत्यांनी ठरवलेलं मिशन आहे की आपल्याला आदरणीय मोदी साहेबांसाठी काम करायचं आहे, मोदी साहेबांसाठी आपल्याला मतदान मागायचं आहे आणि आपली रावेर लोकसभेची सीट ही महायुती म्हणून मला उमेदवारी इथे मिळालेली आहे आणि ही सीट जास्तीत जास्त मतांनी निवडून गेली पाहिजे, या अनुषंगाने आपल्याला काम करायचं. जर ते ध्येय पुढे ठेवलं तर कदाचित ह्या गोष्टी पुढे येणार नाही. जर सांगायला म्हटलं तर मी पण काही खूप काही सांगू शकते, पण मला आज वा असं वाटतं की आजपर्यंत मी ह्या सगळ्या गोष्टींवर संयम ठेवलेला आहे आणि आजही मी संयम ठेवेल. जेव्हा व्यक्तिगत बोलायची वेळ येईल किंवा जेव्हा आमच्या वरिष्ठांशी जेव्हा बैठका होतील तेव्हा नक्कीच मी पण माझी बाजू मांडेल.
म्हणतात की तुम्ही काम केलेलं नाही मतदारसंघात, मतदारांची नाराजी आहे, त्यांच्या या आरोपावर तुम्ही कसं बघताय?
बघा, मी जसं आधी सांगितलं की नॅशनल हायवेची कामं जे केंद्र सरकारशी निगडीत कामं आहे ते जवळपास माझ्या मतदारसंघामध्ये ऐंशी टक्के कामं पूर्ण झालेलं आहे. व्यक्तिगत लाभाच्या योजना असतील तर आज आपण बघितलं असेल मोफत रेशन मिळतं आहे, घरकुल मिळतं आहे, शौचालय मिळतं आहे, आज जलजीवन मिशनच्या माध्यमातून गावांमध्ये पाणी पुरवठ्याच्या योजना होत आहे, हे सगळं क- कामं केंद्र सरकारच्या माध्यमातून होतं आहे. जो माझ्या मतदारसंघामध्ये केळी पीक विम्याचा एक महत्त्वाचा विषय तो सातत्याने केंद्राकडे मांडून आणि राज्याच्या मदतीने तो आम्ही लोकांचा विषय मार्गी लावलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज ज्या नॅशनल हायवेचा ते वापर करतात, जिथून त्यांचे रोज गाड्या जात असतील, तो नॅशनल हायवे केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी सांगेल की जे जामनेर पाचोरा ही जी पी जे रेल्वे आहे जी जामनेरपर्यंतच होती तर त्याला एक्सटेंड बोदवडपर्यंत करायचं काम मी केलेलं आहे. आज जवळपास नऊशे कोटीचा प्रोजेक्ट हा जामनेर जी पी जे रेल्वे आहे त्याला ब्रॉडगेजमध्ये कन्वर्ट करायचं काम आम्ही केलेलं आहे. आणि आज जर बोदवडपर्यंत ती रेल्वे जोडली गेली, ब्रॉडगेजमध्ये कन्वर्ट झालं होणारच आहे ते, तर नक्कीच आज जामनेर असेल, पाचोरा असेल, पौर असेल, बोदवड असेल, ह्या सगळ्या शहरांचा आज त्याच्यासोबत शेंदुर्णी असेल, या सगळ्या शहरांचं डेव्हलपमेंट आज त्या रेल्वे प्रोजेक्टच्या माध्यमातून होणार आहे.